निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील चाफोडी येथे पतीनं पत्नीचा डोके भिंतीवर आपटून व दोरीने गळा आवळून खून केल्याची घटना सोमवारी संध्याकाळी घडली. मंगल पांडुरंग चरापले वय त्रेचाळीस असं त्या विवाहितेचे नाव असून चारित्र्याच्या संशयावरून हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी पती पांडुरंग ज्ञानू चरापले वय पन्नास याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गेल्या काही दिवसांपासून पांडुरंग हा पत्नी मंगल हिच्या चारित्र्यावरती संशय घेऊन सतत भांडण करत होता. सोमवारी दिनांक सोळा रोजी सायंकाळच्या सुमारास यावरून वाद झाला. रागाच्या भरात त्यानं पत्नीचे डोके भिंतीवर आपटले व दोरीने गळा आवळला. यामध्ये बेशुद्ध झालेल्या पत्नीला जिन्यावरून पडून जखमी झाल्याचे सांगत राशिवडे येथे उपचारासाठी नेले. उपचारादरम्यान संशयास्पद गोष्टी बाहेर आल्याने पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी खाक्या दाखवतच पती पांडुरंग याने पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.